मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका एका नव्या व्हिडिओमध्ये. गुणोत्तर प्रमाण व चलन भाग अकरावा, अकरावा व्हिडिओ आहे आपला. एक एक समान करून गुणोत्तर काढणे त्याच्या संदर्भाने काही उदाहरणं पाहणार आहोत. बारा मिनिटाचे छत्तीस सेकंदाशी चे छत्तीस सेकंदाशी गुणोत्तर काढा. चे म्हणजे ही पहिल्यांदा राशी असणार आहे, ही दुसऱ्यांदा असणार आहे. याचं एकक आपल्याला दिलं मिनिट, याचं एकक दिलं आपल्याला सेकंद. आपण गुणोत्तर प्रमाणाच्या संदर्भाने ज्यावेळेस मूलभूत गोष्टी पाहत होतो त्यावेळेस असं शिकलो होतो की त्या दोन्ही राशींचं गुणोत्तर काढण्यासाठी त्या राशींचं एकक सारखं असलं पाहिजे. या राशीला आपण सेकंदात कन्वर्ट करू शकतो. एका मिनिटामध्ये आपल्याला माहित आहे किती सेकंद असतात, साठ सेकंद असतात. मग असे किती मिनिट आहेत, बारा, म्हणजे बारा न गुणावं लागणार आहे. बारा सहा बहात्तर, हा शून्य आला, म्हणजे याचं आपल्याला सातशे वीस सेकंद झाले आणि सातशे वीस सेकंदाचं गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे छत्तीस सेकंदाशी. आपल्याला जर छत्तीसचा पाढा पाठ असेल किंवा अठराचा पाढा पाठ असेल, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा चौक बहात्तर, बे एक बे, बे दोन्ही चार, शून्याला शून्य तसाच राहिला. म्हणजे पहिली राशी आली वीस आणि दुसरी राशी आली एक, वीसास एक हे प्रमाण पर्याय क्रमांक तीन मध्ये दिलेलं आहे. फक्त एकक समान करून घेणे हे जमलं पाहिजे. चला पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा त्याच पद्धतीचं गणित आहे. पूर्वीच्या गणितात आपल्याला मिनिट दिलं होतं, इथं मात्र दिलं दीड तासाचे. ही कन्सेप्ट माहित पाहिजे, दीड परत तास माहित पाहिजे, बहात्तर सेकंदाशी. इथली छोटी राशी आहे सेकंद, म्हणजे ह्या मोठ्या राशीला सुद्धा आपण सेकंदामध्ये बदलावून घेणार आहोत. आणि मग आपण शिकल्याप्रमाणे गुणोत्तर काढण्यासाठी दोन राशीची तुलना करण्यासाठी त्यांचं एकक कसं पाहिजे, समान पाहिजे. या दीड तासाचा आपण सेकंदात करवणार. दीड तास म्हणजेच एक तास पूर्ण आणि परत अर्धा तास. आता एका तासात असतात मिनिट साठ आणि अर्धा तास म्हणजेच परत मिनिट किती झाले, तीस मिनिट झाले. हे मिनिट काढलेत आपण, इकडं मात्र सेकंद आहे, म्हणजेच नव्वद मिनिट झाले आणि बहात्तर सेकंद आहेत. आपण असं सरळ काढू शकत नाही, याचं परत सेकंदात आपल्याला रूपांतर करावं लागणार आहे. म्हणजे नव्वदला एका मिनिटात साठ सेकंद असतात, म्हणून नव्वदला साठ न गुणावं लागेल, नऊ सहा चोपन्न आणि हे दोन शून्य आणि बहात्तर सेकंद. ह्या दोन राशींचं चे सी म्हणजे चे ची राशी पहिल्यांदा घ्यावं लागणार पाच हजार चारशे भागिले बहात्तर. या राशींना सुद्धा अठराने भाग जातो. अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, आठ त्रिक चोपन्न, आठ चौक बहात्तर, आठ त्रिक चोपन्न, तीन शून्य खाली चार, चार न परत तीनशेला बघूया, चार एक चार, चार सत्तर अठ्ठावीस, उरले दोन, दोन पुढचा शून्य घेतला, वीस झाले, वीस ला चार न भागलं, पाचचा भाग बसला पंच्याहत्तरास खाली आलं एक.
पंच्याहत्तरास एक पर्याय आपल्याकडे आहे का? एकास पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तरास एक, दोन पर्याय. पण आपल्याला सांगितलंय काय बघा, तासाचे म्हणजे मोठी राशी कोणती होती? पहिली आहे. मोठी राशी पहिली असली पाहिजे. आता इथं दोन पर्याय आपण पटकन वगळू शकतो बघा. मोठी राशी पहिल्यांदा आहे, म्हणजे पहिल्यांदा मोठी राशी असायला पाहिजे. इथं पहिल्यांदा मोठी राशी नाही, इथं पहिल्यांदा मोठी राशी नाही, म्हणजे हे पर्याय असू शकत नाही. या दोन्हीपैकी पर्याय असणार आहे. चला पुढे आपल्या समोर परत एक उदाहरण आहे. पंच्याहत्तर मीटरचे चे चार पॉईंट पाच किलोमीटरशी गुणोत्तर काढ किती? पर्याय आहेत पन्नासास तीन, एकास साठ, तीनास पन्नास, साठास एक. आपल्याला इथं मीटर दिसतंय आणि इथे किलोमीटर दिसतंय. याच्यावर आपल्या स्पष्टपणे लक्षात येतंय दुसरी राशी मोठी आहे, म्हणजे दुसरी राशी मोठी असणारं उत्तर असणार आहे हे, किंवा हे उत्तर असणार नाही, या दोन्हीपैकी उत्तर असणार आहे. मग उत्तर काढण्यासाठी आपल्याला पहिल्या व्हिडिओ शिकल्याप्रमाणे या दोन राशींचा एकक आपल्याला समान करावं लागणार. मोठी राशी छोट्या राशीत बदलून घ्यायची. मोठी राशी आहे किलोमीटर, एका किलोमीटरमध्ये असतात हजार मीटर, हे आपल्याला पाठ पाहिजे. आणि मग साडेचार किलोमीटर मध्ये किती मीटर होणार? चार हजार पाचशे मीटर होणार आहेत. हे कन्व्हर्जन आलं की गणित आलं. मग आता आपल्याकडे पहिली राशी आहे पंच्याहत्तर मीटर आणि दुसरी राशी आहे चार हजार पाचशे मीटर. गुणोत्तराला एकक नसतं. या दोन्ही संख्येला आपण पंचवीस न भागू शकतो. पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस एके पंचवीस, उरले वीस, वीस वर शून्य घेतला दोनशे झाले, पंचवीस आठ तर दोनशे, पुढचा शून्य तसा लिहिला, वर तीन आहे, तीन एके तीन, तीन सहा अठरा, शून्याचा भाग बसला एक आणि खाली आले साठ, म्हणजेच एक गुणोत्तर होणार आहे एकास साठ. पर्यायात आपल्याला एकास साठ दिसतंय पर्याय क्रमांक दोन मध्ये. बघा पुढे उदाहरण आहे एक पॉईंट पाच मिनिटाचे, चे बघायचं आहे बारा तासाची, सी पण बघायचं आहे, म्हणजे पहिली राशी ची चे, दुसरी राशी सी, परंतु इथं आहे मिनिट, इथं आहे तास. मोठी राशी तास आहे, याला छोट्या राशीत बदलून घ्यायचं आहे, एकक समान करून घ्यायचं आहे, म्हणजे एका तासात असतात साठ मिनिट, असे आपल्याला झाले बारा तास, म्हणजे मिनिट किती होतील आता बारा सहा बहात्तर आणि पुढे वीस, शून्य आला, सातशे वीस मिनिट. आता पहिलं एक पॉईंट पाच मिनिट आहे आणि दुसरं आहे सातशे वीस मिनिट. आणि मग दशांश अपूर्णांक शिकताना आपण काय बघितलं होतं बघा, हे एककाला एकक समान गुणोत्तरात जाणार, हे दशांश चिन्हातलं हे दशांश चिन्ह घालवायचं असेल तर खाली एक शून्य वाढवायचा, म्हणजेच पंधरा बरोबर सात हजार दोनशे झालं. याचा अर्थ ह्याला दहा गुणलं आणि ह्याला दहा गुणलं, हे दशांश चिन्ह घालवण्यासाठी. मग पंधरा आणि बहात्तर, पंधरा आपण भाग जाते बघूया, पंधरा एके पंधरा, पंधरा चौक साठ. आता याच्या पुढे गणित करायची आवश्यकता आहे का? एकास चार न सुरू होणारा पर्याय, एकास चार न सुरू होणारा पर्याय, पण तरी पण आपण बघूया. पंधरा चौक साठ उरले बारा, बारावर परत शून्य घेतला, एकशे वीस झाले. आणि पंधरानच भागायचा, पंधरा आठ एकशे वीस आणि पुढचा शून्य दिला बघा, एकास चारशे ऐंशी आले. काही वेळेस आपल्याला वेळ वाचवायसाठी कुठली क्रिया कुठं थांबवायची हेही लक्षात आलं पाहिजे. पर्याय क्रमांक चार या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. याच पद्धतीने कागदाचे रिम, घोस किंवा अंतराच्या आणखीन काही एककाचं समान करून किंवा लिटरचं मिलीलिटरचं उदाहरण असू शकतात. आणखीन समोर आपण उदाहरण पाहणार आहोत. पुढचं उदाहरण काय बघूया. परत एकदा तास आणि मिनिटाचेच गुणोत्तर आहे. इथं तास आहे, इथं मिनिट आहे. ही राशी मोठी आहे, हे एक मोठं आहे, हे एक लहान आहे. दोन राशींची तुलना करताना गुणोत्तराच्या स्वरूपात त्यांचं एकक समान असलं पाहिजे. आणि मग इथं आहेत पाच पॉईंट दोन तास, पाच पॉईंट दोन तास आहेत, पण एका तासात साठ मिनिट असतात आपल्याला माहित आहे, म्हणून साठ न गुणूया. थोड्या वेळासाठी हे दशांश चिन्ह आपण विसरून गुणाकार करूया. सहा दोन बारा, हातच्या गेला एक, सहा पंचे तीस आणि एक एकतीस, हा शून्य दिला आणि एक घरानंतर दशांश चिन्ह होतं म्हणून इथे एक घरानंतर दशांश दिला. हे झाले याचे मिनिटे. आणि तीनशे बारा मिनिटाचं बारा मिनिटाशी गुणोत्तर काढायचं आहे. तीनशे बारा मिनिटांचं बारा मिनिटाशी गुणोत्तर काढायचं आहे. मग मिनिटाला मिनिट गेले, गुणोत्तरात राशी नसते. बारा एक बारा, बारा दोन्ही चोवीस, एकतीस मधून चोवीस गेले उरले सात, सातच्या पुढे दोन घेतलं, बारा सहा किंवा बारा सहा बहात्तर, सव्वीसास एक, सव्वीसास एक पर्याय आपल्याकडे आहे. पहिला पर्याय क्रमांक एक हा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. छत्तीस सेकंदाचे तीन तासाशी, परत एकदा एकक समान करून घ्यायचा आहे. छोटं सेकंद आहे, एकक आहे सेकंद, मोठं सेकंद आहे तास. चे आले सेकंदाला, सी आले तासाला, म्हणजे ही राशी पहिल्यांदा, ही राशी दुसऱ्यांदा, आणि राशींचं एकक समान करून घ्यायचं आहे. एका तासात साठ मिनिट आणि त्या साठ मिनिटात साठ सेकंद, याप्रमाणे एका तासाचे सेकंद होतात छत्तीसशे आणि छत्तीसशे गुणुले तीन एवढे सेकंद होतात तीन तासात. हा गुणाकार करत बसायचा नाही आता. आणि पहिल्यांदा आपल्याकडे आहे छत्तीस सेकंद, छत्तीस सेकंद पहिली राशी आणि दुसरी राशी आपल्याकडे तयार होते छत्तीसशे गुणुले तीन. छत्तीस न छत्तीस ला भाग गेला, इथं आलं एक, इथं आलं एक, एकच्या पुढे हे दोन शून्य आणि हा पुढचा तीन याला गुणला म्हणजे तीनशे झालं. एकास तीनशे याप्रमाणे पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे. एकास तीनशे दुसरा पर्याय. इथंही तशाच पद्धतीचं गणित आहे. दोन राशी दिले, त्यांचं एकक समान नाही, परंतु इथं एकक किंवा ती राशी ग्रॅम किलोग्रॅम मधली आहे. से म्हणजे ही राशी पहिल्यांदा असणार आहे, ही राशी दुसऱ्यांदा असणार आहे. पण इथं की ग्रॅम आहे, इथं ग्रॅम आहे. ह्या की ग्रॅमला आपण मोठं एकक असल्यामुळे छोट्या एककात कन्वर्ट करू. एका की ग्रॅम मध्ये हजार ग्रॅम असतात आपल्याला माहित आहे, म्हणजे एक पॉईंट पाच की ग्रॅमला आपण हजार न गुणणार, म्हणजे ह्याचे ग्रॅम मध्ये रूपांतर होणार आहे. आणि ग्रॅम मध्ये रूपांतर किती होते मग एक पॉईंट पाच, त्याच्या पुढे तीन शून्य, परंतु इथल्या एका शून्यामुळे हे शून्य गेला आणि ए राहिलं एवढं, एक हजार पाचशे ग्रॅम राहिलं. आणि एक हजार पाचशे ग्रॅमचं पंधरा ग्रॅमशी, एक हजार पाचशे ग्रॅम, इथं थोडंसं चुकलं लिहिताना, दहा गुणिले पाच आकडा लिहिताना चुकला, दहा पॉईंट पाच की ग्रॅम गुणिले हजार करावं लागणार आपल्याला. आणि मग दहा पॉईंट पाच हे शून्य घेतलं, त्याच्यानंतर तीन शून्य आला आणि तीन शून्यातला हा एक दशांश चिन्ह घरा नसल्यामुळं इथला शून्य दिला, हा वगळा जाणार, म्हणजेच खाली येणार पंधरा, असं होणार एकशे पाच, त्याच्यात दोन शून्य आहेत, पंधरा, पंधरा एकशे पंधरा, पंधरा सत्ते एकशे पाच आणि त्याच्या पुढचे दोन शून्य म्हणजेच सातशे एक. पर्याय क्रमांक तीन हा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आपल्याला उदाहरण बघा, मिलीग्रामचं ग्रॅमशी गुणोत्तराचं उदाहरण आहे. चाळीस मिलीग्रामचे पाच ग्रॅमशी गुणोत्तर किती असे विचारले. पर्याय आहे एकास पाचशे, दुसरा पर्याय एकास एकशे पंचवीस, तिसरा पर्याय आहे पाचशे आठ आणि चौथा पर्याय आहे एकशे पंचवीस असे. आता ग्रॅम आहेत, किती ग्रॅम आहेत? पाच ग्रॅम आहेत आणि चाळीस मिलीग्राम. पहिल्यांदा एकक समान करून घ्यायचा आहे आणि एकक समान करून घेत असताना छोटं एकक कोणतं आपल्याला माहित पाहिजे, हा क्रम माहित पाहिजे. पहिल्यांदा हे लक्षात ठेवायचं, हे मध्ये आहे, इकडं तीन आणि इकडं तीन, इकडं डेसी, सीचं सेंटी मिली, इकडं डेका हेक्टो किलो.
ग्रॅम पासून इकडे चाललो की गुणिले दहा गुणिले शंभर गुणिले हजार. इकडे चाललो ग्रॅम पासून, ग्रॅम मधली जी राशी आहे त्या राशीपासून इकडे चाललो की भागिले दहा भागिले शंभर भागिले हजार अशा पद्धतीचं रूपांतर होतं. म्हणजे आपण इकडून इकडे चाललो की गुणिले करत जायचं, इकडे चाललो की गुणिले करत जायचं दहाच्या पटीत, आणि इकडे जर यायला दिलेल्या राशीपासून तर भागिले करत जायचं. ह्या पद्धतीने हे गणित सोडवायचं. मग आता मिलीग्राम आणि ग्रॅम, आपण ह्या ग्रॅमला मिलीग्राम मध्ये कन्वर्ट करू शकतो. म्हणजे हे पाच ग्रॅम मिलीग्राम मध्ये जाताना इथं दहा, इथं शंभर आणि हजार गुणोत्तर होते. म्हणजेच पाच ग्रॅमचे मिलीग्राम मध्ये रूपांतर होताना होतात पाच हजार मिलीग्रॅम. या पाच ग्रॅमचे मिलीग्राम मध्ये रूपांतरित करीत असताना ते होतात पाच हजार. आणि ह्या पाच हजारचं गुणोत्तर कोणाबरोबर आहे? चाळीस मिलीग्रॅम बरोबर आहे. आता राशी आणि राशींचं एकक, एकक मिलीग्रामला मिलीग्राम आलं, राशींचा क्रम चे इथं आहे, हे खाली आलं, शून्याला शून्य गेला, चार एके चार, चार एके चार, उरलेला एक समोर शून्य घेतला, दहा झाले, चार दुने आठ, उरले दोन, दोन वर हा शून्य घेतला, झाले वीस, वीस ला परत चार न भागलं, पाचचा भाग बसला, म्हणजेच एकास एकशे पंचवीस हे उत्तर आले. ज्यावेळेस अशा प्रकारचं उदाहरण असेल त्यावेळेस आपण हा क्रम मांडायचा आहे. सुरुवातीला ग्रॅम लिहायचे, ग्रॅम नंतर इकडं deca hecto kilo deci centi milli. पहिला आकडा आपण ग्रॅम मध्ये घ्यायचा, ग्रॅम मध्ये घेतलेल्या आकड्याला इकडे जात असताना भागिले दहा शंभर हजार या क्रमानं, आणि इकडे जात असताना गुणिले दहा शंभर हजार या प्रमाणे. मग जिथली राशी दिली, समजा इथली दिली असेल, इथून इकडे जाताना गुणिले दहा करायचं आहे आणि इकडे येताना दहाच्या पटीत भागिले करत यायचं. अशा पद्धतीने हे उदाहरण सोडवायचं आहे. यानंतर आपण दुसरं उदाहरण बघूया. दोन पॉईंट पाच लिटरचे पन्नास मिली लिटरची लिटरचे दोन वेगवेगळे एकक आहेत, इथं लिटर एकक आहे, इथं मिली लिटर एकक आहे. हे एकक आणि हे एकक यांची तुलना करता हे लहान आहे, हे मोठे आहे. आणि मागाप्रमाणे इथं हे लिटर येणार आणि क्रम deca hecto kilo deci centi milli ह्या पद्धतीने हे मांडून घ्यावं लागणार आहे. इकडे जात असताना दहाच्या पटीत इथल्या संख्येला गुणलं जाते आणि इकडे येताना दहाच्या पटीत भागलं जाते, एक छेद दहा, एक छेद शंभर, एक छेद हजार या पद्धतीनं. मग समजा इथली राशी दिली असेल आणि इकडे गुणोत्तर तुलना करायचं तर या पद्धतीनं भागायचं आहे दहाच्या पटीत. इथली राशी दिली असेल तर इकडे जाताना दहाच्या पटीत गुणत जायचं आहे, म्हणजे त्यावेळेस शंभर येणार नाही, तिथं दहा येणार आहे. ज्या घरापासून पुढे झालं तिथून दहाच्या पटीत जायचं आहे. मग आता अडीच लिटर, अडीच लिटर इथं आहे आपलं, आणि अडीच लिटर याच्यापासून आपण मिली लिटरकडे चाललोय, एक दोन तीन घर, म्हणजेच अडीच लिटरला आपल्याला हजार गुणावं लागणार.
हे पंचवीस लिहिलं आणि त्याच्या पुढे तीन शून्य दिल्या, परंतु ह्या दशांश चिन्हामुळं इथला एक शून्यच्या पुढे दशांश चिन्ह दिलं, म्हणजेच अडीच हजार मिली झाले किंवा मिलीलिटर झाले. आणि दुसरी राशी आपल्याला पन्नास मिली, म्हणजेच अडीच हजार मिली ही पहिली राशी झाली आणि दुसरी राशी झाली पन्नास मिली. ह्या शून्याला हे शून्य गेले, पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, पन्नासास खाली आहे एक, पन्नासास एक. अशा पद्धतीचा पर्याय आपल्याकडे पहिलाच आहे, एक नंबरचा, हे उत्तर येणार आहे. हे कन्व्हर्जन कसं करायचं ह्यासाठी हा तक्ता नीट लक्षात घ्या. इथं लिटर, ग्रॅम आणि मीटर असतं, इकडं deca, hecto, kilo, deci, centi, milli. इकडे इथून इकडे जाताना दहा न गुणायचं आहे, इथून इकडे जाताना दहाच्या पटीच्या संख्येनं भागायचं आहे. सहा पॉईंट सहा डेकामीटर चे पहिल्यांदा ही राशी येणार, चव्वेचाळीस सेंटीमीटरशी गुणोत्तर काढा. याचा बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल डेका ही राशी मोठी आहे, सेंटी ही राशी छोटी आहे. या मोठ्या राशीला आपल्याला छोट्या राशीत कन्वर्ट करायचं आहे आणि इकडे जात असताना गुणुले होत जातं दहाच्या पटीत, गुणुले दहा झाले, गुणुले शंभर झाले आणि गुणुले हजार झाले. म्हणजे सहा पॉईंट सहाला आपल्याला हजार न गुणायचं आहे, सहा पॉईंट सहा गुणुले हजार म्हणजेच सहासष्ट वर तीन शून्य आले, एक दोन तीन. परंतु ह्या दशांश चिन्हामुळे इथं दशांश चिन्ह आलं आणि हा शेवटचा शून्य निघून गेला, म्हणजे सहा हजार सहाशे राहिले. याचं सहा हजार सहाशे सेंटीमीटर होतात आणि दुसरी राशी चव्वेचाळीस सेंटीमीटर आहे. या दोन्हीला अकराने भाग जातोय, बावीसने भाग जातोय. आपण छोट्या संख्येनं किंवा आपल्याला पाडा पाडा असले बावीसने भागवले, बावीस दोन्ही चव्वेचाळीस, बावीस त्रिक सहासष्ट, तीन शून्य ते दोन शून्य आले, बे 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 बे, एक उरला, एकच्या पुढे शून्य घेतला, दहा झाले, बे पंचे दहा आणि पुढचा शून्य तसा, म्हणजेच दीडशेस एक हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पर्याय आपल्याला आहे तीन नंबरला, पर्याय क्रमांक तीन. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये एकक समान करून कसे गुणोत्तर काढायचं त्यापैकी हा तक्त्यावर आधारित उदाहरणं थोडीशी तुम्हाला अवघड जाऊ शकतात. हा तक्ता लक्षात ठेवायचा. इथं मीटर, लिटर आणि ग्रॅम असतील, इकडं डेका, हेक्टो, किलो असेल, इकडं डेसी, सेंटी आणि मिली असेल. छोट्याकडे करत जायचं असेल तर गुणिले दहा दहा करत जायचं आहे. ज्या स्थानापासून आता आपण डेकापासून गेलो होतो, म्हणजे इथं पहिलं दहा गुणलं, इथं शंभर न गुणलं, इथं हजार न गुणलं. तसं समजा इथून गेलं असतं इथं दहा न गुणलं असतं, इथं शंभर न गुणलं असतं, इथं हजार न गुणलं असतं, इथं दहा हजार न गुणलं असतं. अशा पद्धतीने तिकडून इकडे येत असताना भागिले दहा, शंभर, हजार या पद्धतीने करायचं आहे.
आणि मग अशा पद्धतीने आपलं गुणोत्तर काढायचं आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या गरजू मित्रांना, अभ्यास करणाऱ्या मित्रांना या चॅनलविषयी माहिती द्या. इथं रोज नवनवीन सोप्या सुटसुटीत पद्धतीनं गणित कसं सोडवायचं याच्या पद्धती शिकवल्या जातात. धन्यवाद.